जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा तर तुम्हाला काहीतरी समजेल, स्किप केला तर काहीही समजणार नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
तर व्हिडिओचा विषय आहे की रिक्षा चालकांना कोणते नियम पाळावेत, हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. तर मित्रांनो, तर व्हिडिओला चालू करूया आपण.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
बघा, रिक्षा चालकांना सर्वात पहिलं तर तुम्हाला पाहिजे लायसन, रिक्षाचं थ्री व्हीलर कॅबचं लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि बॅच पाहिजे. हे दोन तुम्हाला तुमच्याकडे असले की तुम्ही रिक्षा ड्रायव्हर झाले म्हणून समजा. आता ते काढण्यासाठी भरपूर काय काय गोष्टी लागतात, पैसे लागतात, डॉक्युमेंट लागतात, ते काय सहसा असं भेटत नाही.
मगर क्यों?
तर रिक्षा चालकांनी मित्रांनो विविध नियम पाळणे गरजेचं आहे, जसे की सिग्नल. पहिलं तर सिग्नल पाळणे हे महत्त्वाचे आहे, जे रिक्षा चालक पाळत नाहीत. सगळेच असे रिक्षा चालक नाही आहेत, पण 80% तरी न पाळणारे लोक आहेत आपल्या लाईनमध्ये. त्याच्यासाठी आपण रिक्षावाले बदनाम आहोत इतरांच्या तुलनेत. जे आता सिग्नलला थांबताय तुम्ही, जी लाईन असते जिथून लोक चालतात त्या लाईनच्या अलीकडे, त्या झेब्रा क्रॉसिंग म्हणतात काहीतरी काय, हां, त्याच्या अलीकडेच थांबणं, पट्टीवर थांबायचं, कधी पट्टीच्या पुढंच थांबायचं. बरेच जण असे करतात की एक तर थांबतात पण पट्टीच्या पुढं थांबतात, जेणेकरून लेफ्ट साईडचे पण जाणार नाही, राईट साईडचे पण नाही जाणार, असे लोक करतात. सिग्नल पाळायचा. आणि तर बरेच जण काय करतात, ओव्हर स्पीड गाडी चालवत असतात. ओव्हर स्पीड म्हणजे जिथं गरज नसताना, जिथं 30चा स्पीड पाहिजे तिथं बरेच जण काय करतात की 40, 50, नको तिथं स्पीड वाढवणार. अजून आता तिघांसाठी प्लस एक ड्रायव्हर म्हणजे टोटल मागं 3 लोकं पाहिजे, तर 5, 6, 4 किती बी बसवणार हे, आणि वरतून ड्रायव्हरच्या साईडला बसवणार. आणि मित्रांनो, आता ओव्हर लगेज पण ठेवतात लोकं, भरपूर घेतात आणि पूर्ण रिक्षा भरेल असं करतात, तसं चालत नाही. आणि जर तुम्हाला पोलिसांनी पकडलं तर एकदम जबरदस्त फाईन आहे. जर तुम्ही पुढं तुमच्या ड्रायव्हरच्या बाजूला जर एखाद्या ह्याला बसवलंय तर ते तुमच्यावर केस पण होऊ शकते की बाबा प्रवाशाच्या जीवाला धोका.
म्हणून. आणि वरतून 1,500 रुपये फाईन आहे. आता मागच्या ओव्हर ह्याला पण फाईन आहे. व म्हणजे तुम्ही जर तिघांची कॅपॅसिटी आहे आणि तुम्ही 4 बसवलेत, 5 बसवलेत, त्याच्यावर पण फाईन आहे. तर दुसरं एक गोष्ट म्हणजे की रिक्षा चालकाला वर्दी आहे. तर वर्दी म्हणजे कसं, जो परमिट होल्डर आहे त्याला खाकी पॅन्ट, व्हाईट शर्ट, नाहीतर पूर्ण व्हाईट शर्ट व्हाईट पॅन्ट. आणि जे फक्त ज्याच्याकडे परमिट नाही आहे, फक्त तो ड्रायव्हर आहे, त्याच्याकडे खाकी शर्ट खाकी पॅन्ट पाहिजे आणि खिशाला बॅच लावलेला पाहिजे. तर लायसन, ओरिजिनल लायसन तुमच्यासोबत असलं पाहिजे, हा एक नियम आहे. तर बरेच जण रिक्षावाले काय करतात, रॉंग साईडने येतात, तर रॉंग साईडला पण फाईन आहे मित्रांनो. आणि असा तसा फाईन नाही, मजबूत फाईन आहे 2000 रुपये. आता सिग्नल तोडला किती 500 रुपये का 1000 रुपये काय फाईन आहे. पहिल्यासारखं 100 आणि 200 रुपयाचा फाईन नसतो, आता फाईन वाढवलेला आहे. आपल्या लोकांचा 2 दिवसाचा इन्कम ते फाईन भरण्यात जाईल. आणि असं पण नाही की समजा आता तुमच्या गाडीवर भरपूर फाईन आहे आणि समजा तुमची गाडी परत एकदा पकडली तर तुमची गाडी डायरेक्ट चौकीला जमा केली जाऊ शकते आणि सर्व फाईन क्लिअर केल्याशिवाय तुमची गाडी आता सोडली जाऊ शकत नाही. तर ही गोष्ट लक्षात ठेवा आणि नियम पाळा. तर pune सिटीमध्ये बघा मीटरने बिझनेस केला जातो बऱ्यापैकी, आणि अशा आउटसाईड आहेत तिथं मीटरने बिझनेस केला जात नाही, हाफ रिटर्न मागितलं जातं. तर हाफ रिटर्न मागणं हा पण एक म्हणजे तुम्ही मागू शकत नाही, ते कायद्यात बसतच नाही, पहिली गोष्ट म्हणजे ते. आणि दुसरं म्हणजे मीटरने जेवढे पैसे होतात तेवढे तुम्ही घेतले पाहिजे, हा एक नियम आहे. वरतून तुमच्याकडे चिल्लर असलीच पाहिजे, नाहीतर वादविवाद होतात कस्टमरसोबत. आता जे मीटरने व्यवसाय करत नाही, जे शेअरिंग करतात त्यांचा विषय वेगळा आहे. आणि जिथं 10 रुपये शेअरिंग चालू आहे तिथं तुम्ही 20 रुपये सांगत असाल, हे पण काही नियमात बसत नाही. थोडक्यात की शहरात शेअरिंग हा म्हणजे थोडक्यात इलिगलच आहे शहरात शेअरिंग करणे. मग ते पोलिसांना हप्ते बिप्ते द्यावे लागतात तरच तिथं शेअरिंग चालू असतं. वरतून बघा मित्रांनो, ola Uber rapido तुम्ही जर ॲप बेस्ड रिक्षा चालवत असाल तर तुमच्या स्क्रीनवर जेवढं ट्रिप भाडं दिलं आहे, जेवढं दिसतंय तुम्हाला तेवढंच घेतलं पाहिजे. तुम्ही जर एक्स्ट्रा लगेजचं मागत असाल, समजा ना मला तिकडून भाडं भेटणार नाही, मग तुम्ही रिटर्न द्या, थोडे एक्स्ट्रा पैसे द्या, तर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही जर त्या कस्टमरने समजा कंप्लेंट केली नाही तर ठीक आहे, जर समजा कंप्लेंट केली तर तुमचा ID direct block आणि कधीही चालू होत नाही. त्याच्यासाठी तुम्ही रिक्षा चालक आहात तर जेवढे तुमच्या स्क्रीनवर पैसे दिसतात तेवढेच घ्या, एक्स्ट्रा घेऊ नका, तुमचं तरच तुमचा फायदा आहे. तुम्ही जी रिक्षा चालवताय ती तुमची रिक्षा एकदम परफेक्टच असली पाहिजे, डॉक्युमेंट क्लिअर पाहिजे. आता तुम्ही जर समजा गाडी चालवताय, रिक्षा चालवताय आणि त्याची रात्री लाईटच नाही, इंडिकेटरच नाही, समजा दिवसा पण इंडिकेटर लावलंय आणि वळताय आणि इंडिकेटर लागलंच नसन तर तुमचा ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि तुमच्यामुळं नुकसान होऊ शकतं, दुसऱ्यांचं जीव पण जाऊ शकतो. त्याच्यासाठी तुमची गाडीचे इंडिकेटर, लाईट, तुमचा ब्रेक व्यवस्थितच पाहिजे आणि आरशे पाहिजे दोन्ही साईडला. वरतून तुमच्या दोन म्हणजे गाडीची कंडिशन थोडक्यात चांगली पाहिजे असं मला म्हणायचं आहे. आणि इन्शुरन्स भरला पाहिजे, मेन म्हणजे ते इन्शुरन्स तुमच्या गाडीचा पाहिजे म्हणजे पाहिजे. रोड टॅक्स, पर्यावरण टॅक्स, PUC सगळं तुमच्याकडं असलं पाहिजे. परमिट व्यवस्थित पाहिजे. तुम्ही जे गाडी चालवता त्याचं परमिट क्लिअर पाहिजे, परमिट पासिंग पाहिजे. अजून बरेच असे नियम आहेत, ते तुम्ही पाळलेच पाहिजे मित्रांनो. तर बघा, आपल्याला जे परमिट दिले ते कशासाठी परमिट दिले? तुम्ही 10,000 रुपये दिले आणि त्यांनी परमिट दिले असा अर्थ होत नाही. परमिट देणं म्हणजे तुम्ही व्यवसाय करताय आणि व्यवसाय म्हणजे तुम्ही लेडीज असू दे, जेंट्स असू दे, वयस्कर माणसं असू दे, त्यांना व्यवस्थित सर्व्हिस दिलं पाहिजे, त्यांच्याशी आदराने वागलं पाहिजे. आपल्या घरातील सदस्य आहेत असे तुम्ही त्यांना सर्व्हिस दिली पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला ते परमिट दिलेलं असतं. तर तुम्ही जर त्यांच्याशी म्हणजे तुमची भाषा त्यांच्याशी नीट नसली, लेडीजसोबत तुम्ही अरेरावी केली, पैसे जास्त मागितले, त्यांना सोडलं नाही, त्यांची छेड काढली, तर असं काही करू नका मित्रांनो. तुम्ही दाना बनायला लागसाल, तुमची गाडी जमा केली जाईल, तुमच्या कुटुंबावर वाईट वेळ येऊ शकते. त्याच्यासाठी कस्टमरला व्यवस्थित सर्व्हिस द्या. भले कस्टमर तुमच्याशी चुकीचा वागला, सहन करून घ्या. आपण ह्या लाईनमध्ये, पब्लिक सर्व्हिस लाईनमध्ये आहोत, तर रोजच नसतं होत, एखाद्या दिवशी कस्टमरची पण चुकी असते, ती आपण सहन केली पाहिजे. आणि आपल्या हातात काही नाही आहे, आपण फक्त सहन करायचं आहे. कारण रिक्षावाल्याची अशी इमेज आहे, तुम्ही जर चौकीला गेला तुम्हाला पहिले फटके देणार पोलीस, नंतर तुमचं काय ते शेवटी ऐकून घेणार. त्याच्यासाठी जरी तुमच्या सोबत कोणी वाईट वागलं, समजा खूपच एक्स्ट्रीम लेवलचं तुमच्यासोबत समजा लेडीजच आहे, त्यांनी उलटाच आरोप केला तुमच्यावर आणि माझा हातच पकडला, तुम्ही काय करणार? तर त्याच्यासाठी व्यवस्थित वागा. तर मित्रांनो, मी काल एक रील बघितलं, भेकराईनगरचं काहीतरी रील होती इंस्टाग्रामवर. तर तिथं एक रिक्षावाला काय करत होता, एकदम छोटीशी गल्ली आहे आणि त्याच्यात तो रिक्षावाला साईडला थांबून आपल्या रिक्षाला कलर देतोय, ब्लॅक कलर देत होता काहीतरी. आणि एवढी ट्रॅफिक झाली तरी तो लोक हॉर्न वाजवतात, ओरडतात त्याला, त्याला ओरडतात तरी तो काढत नव्हता, तोच कलरच मारतोय, सगळे ट्रॅफिक वगैरे जाम झाले. तर हे असं करू नका मित्रांनो, तुमच्यामुळे अख्खे रिक्षावाले बदनाम आहेत. आता बरेच जण काय करतात की रोड आहे हा, कुठेही गाडी लावणार, कशी लावणार, तोंड बाहेर काढलेलं इकडं तिकडं, लोकांची गैरसोय होईल असं काही वागू नका. आता बरे म्हणजे पार्किंगचा तर पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये भरपूर मोठा इश्यू आहे, त्याचे पण आहे, पण असं तुम्ही कुठं लावू नका. आता समजा तुम्ही पिकअप करायला झालाय कस्टमरला, त्या सोसायटीच्या गेटच्या समोर गाड्या नका लावू, यायला जायला त्रास होतो. तर बरेच असे नियम आहेत, ते तुम्ही पाळले पाहिजे. तर तुम्ही जो वर्दी घालणार आहेत मित्रांनो, त्याचा कस्टमरवर भरपूर मोठा इम्पॅक्ट पडू शकतो. तुम्ही बॅच लावताय तर त्या बॅचचा पण इम्पॅक्ट पडतो. लायसन तर तुमच्याकडे असतंच. तर वर्दी घाला, पायात शूज वीज. असं नका करू की दाढी वाढलेली, मिशा वाढलेला, एकदम केस वाढलेले, एकदम जंगली दिसतात. कसे ते लहान मुली मुली म्हणजे मोठ्या मुली, लहान मुली सगळ्या घाबरतात, लेडीज घाबरतात. एकतर इमेज एवढी बाहेर एवढं वातावरण खराब आहे ना, ते शक म्हणजे आपण किती जरी चांगलं वागलो तरी ते शकच करणार. आता समजा आडबा कुठल्या तरी समजा 7-8 वाजलेत रात्रीचे आणि कस्टमरची ट्रिप आली, लेडीज आहे, तर लेडीज आपल्याला बघून फोन चालू करतात, म्हणजे त्यांच्या घरच्यांना, आणि नाहीतर मग लोकेशन शेअर करतात, आपल्यासमोर बोलून लोकेशन शेअर करतात. तर ही खूप लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे आपल्याला. त्याच्यामुळं नियम पाळा मित्रांनो, आपल्याला खूप सुधारण्यासाठी वाव आहेत. सगळेच असे नसतात, पण जे आहेत त्यांच्यामुळे सगळे बदनाम झालेले आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित सर्व्हिस द्या कस्टमरला, व्यवस्थित त्यांच्याशी वागा. आणि आपलं कस्टमर सर्व्हिस हे थोडक्यात काम आहे, कस्टमरला आपण सर्व्हिस द्यायची आहे. भले आपल्याला पैसे कमी भेटू दे, जास्त भेटू दे, पण आपलं कामच आहे ते कस्टमरला उचलायचं आणि नीट ठेवायचं, म्हणजे पोचवायचं, हे आपलं काम आहे. तर व्यवस्थित बिझनेस केला, व्यवस्थित नियम पाळले तर काही होत नाही. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.